निवडणुकीचे पडघम वाजू लागले असतानाच खासदार संजय काका पाटील आणि मतदारसंघात संपर्क वाढवला आहे. दुसरीकडे त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खासदार महोत्सवाच्या माध्यमातून जिल्हाभर कार्यक्रम आयोजित करून मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. खासदार संजय काका पाटील भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी त्यांच्या अतिशय जवळच्या नेत्यांनी त्यांच्या गटाला रामराम केला होता. त्यावेळी संजय काकांच्या राजकीय अस्तित्वाबाबतही चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र मोदी लाटेवर स्वार होत संजय काकांनी भाजपमध्ये प्रवेश करून लोकसभेचे तिकीट मिळवले. काँग्रेसचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करून खासदारकी मिळवली. 4.5 वर्षात भाजपच्या वरिष्ठ पातळीवरील नेत्यांची मर्जी मिळवून जिल्ह्यात विकासाच्या कामांना चालना देण्याचा प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असणाऱ्या कृष्णा खोरे महामंडळावर वर्णी लागली आणि खासदारांच्या भाजप प्रवेशानंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलत गेली. खासदार पाटील यांनी सत्तेवर स्वार होत जिल्हाभर कार्यकर्त्यांचे जाळे विणले. त्यामुळे JJP बसनात गुंडाळली गेली. किंबहुना जयंत पाटील यांनाच थेट आव्हान निर्माण झाले. अवघ्या काही वर्षातच जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी खासदार पाटील यांचे नाव चर्चेत आले आहे. अर्थात राजकीय आलेख चढता असतानाच पक्षांतर्गत विरोधकांचे आव्हानही खासदार पाटील यांच्या समोर आहे. मात्र पक्षश्रेष्ठींची मर्जी असल्याने हे आव्हान कितपत टिकेल हा प्रश्नही आहे. दुसरीकडे पाटील यांनी खासदारकी मिळवल्यानंतर केवळ तासगाव कवठे महांकाळ विधानसभा क्षेत्रापुरतेच कार्यक्षेत्र मर्यादित न ठेवता जिल्हाभर जनसंपर्क वाढवला आहे. त्यामुळे जिल्ह्यात बहुतांशी ठिकाणी खासदारांचे वलय निर्माण झाले आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून तासगाव कवठे महांकाळच्या बाहेरही अनेक ठिकाणी खासदार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने खासदारांच्या शिलेदारांनी लोकसभेची जोरदार मोर्चेबांधणी केल्याचे चित्र दिसत आहे.